नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 7 5 3 दशकांचा मेळा या हरिपाठातील अभंगाचा अर्थ पाहणार आहोत. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री सीतारामचंद्राभ्यो नमः, श्री सद्गुरु साईनाथाय नमः. ज्ञानेश्वर महाराज की जय. 7 5 3 दशकांचा मेळा एकतत्वी कळा दावी हरी. तैसे नव्हे नाम सर्व सर्व मार्गवरिष्ठ येथे काही कष्ट न लागती. अजपाजपणे उलट प्राणाचा तेथे मनाचा निर्धार असे. ज्ञानदेवा जिने नामे विणे व्यर्थ रामकृष्ण पंथ कर्मियला. आता इथे ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत की 7 + 5 + 7 7 5 3 + 3 + 10, 7 5 3 दशक म्हणजे 10, 7 5 7 5 12, 12 3 15, 15 10 25, 25 हे विश्व जे आहे ते 25 तत्वांनी युक्त आहे, बरोबर. तर 7 5 3 दशकांचा मेळा एक तत्वी कळा दावी हरी. हरी हा फक्त आपल्या एक चैतन्य तत्वावर ह्या सर्व तत्व दाखवत असतो. म्हणजे जर आपणास हरीचं एक चैतन्य तत्व जर आपण अनुभवलो तर या 25 तत्वांची अनुभूती आपल्यास झाल्याने होते, बरोबर. असं ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत. 7 5 3 दशकांचा मेळा एक तत्वी कळा दावी हरी. तैसे नव्हे नाम सर्वत्र वरिष्ठ येथे काही कष्ट न लागती. तैसे नव्हे नाम सर्वत्र वरिष्ठ येथे काही कष्ट न लागती. उगच नाम जपणे हा मार्ग उगच काय म्हणतात सगळ्यात वरिष्ठ नाही. तैसे नव्हे नाम सर्व मार्गा वरिष्ठ, उगच नाम घेणं हा मार्ग सगळ्यांपेक्षा वर, सगळ्या मार्गांपेक्षा उच्चतम आहे, उगच नाही. कारण तसं हे आहे, बरोबर. कळालं आपणास? सर्व मार्ग वरिष्ठ येथे काही कष्ट लागते. तर या मार्गामध्ये आपणास तुम्हाला काही कष्ट लागत नाहीत, त्यामुळेच हा मार्ग सर्वात वरिष्ठ आहे असं ज्ञानेश्वर महाराज सांगतात. येथे काही कष्ट न लागते. अजपा जपणे उलट प्राणाचा तिथे मनाचा निर्धार असे. आपलं जे श्वासोश्वास चालू आहे, बरोबर, श्वास घेणे श्वास सोडणे याच्यावर जर आपण लक्ष केंद्रित केलो तर ते देखील एक प्रकारचं त्या लक्ष केंद्रित करून त्याच्याबरोबर जर आपण नाम घेत राहिलो तर ते सुद्धा ते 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 जो मार्ग आहे तो कसा आहे, मनाचे निर्धार असायला लागते, मनाचा आपला निर्धार असावा लागतो, बरोबर. त्यावर जर आपण लक्ष केंद्रित केलो तर ते सुद्धा ओहम सोहम असं नाम जपच होत असते. त्याच्यामुळे पण त्याच्या त्या त्या मार्गासाठी सुद्धा आपल्याला काय करावं लागतं, मनाचा निर्धार असावा लागतो. त्यामुळे तो सुद्धा मार्ग नाम घेण्याच्या मार्गा वाचून म्हणजे अवघड आहे, सोपा नाही. त्यामुळे हाच मार्ग श्रेष्ठ आहे.
अजपा जपणे उलट प्राणाचा तेथेही मनाचा निर्धार असे. ज्ञानदेवा जिने नामेविन व्यर्थ रामकृष्ण पंथ कर्मेला. आता बघा, ज्ञानेश्वर महाराजांना नाम घेण्या वाचून जगणे हे त्यांना व्यर्थ वाटते, बरोबर. नामेविन व्यर्थ रामकृष्ण पंथ कर्मेला, त्यामुळे त्यांनी रामकृष्ण नावाचा पंथ जोपासलेला आहे, मार्ग जोपासलेला आहे. रामकृष्ण पंथ कर्मेला. जप तप कर्म क्रियानेम धर्म, जप तप कर्म क्रियानेम धर्म सर्वाघाटी रामभाव शुद्ध. या सगळ्या गोष्टींमध्ये आपला राम भाव शुद्ध असावा लागतो. जप तप सर्व जप तप कर्म क्रियानेम धर्म सर्व मार्ग. तर अशा प्रकारे 7 5 3 दशकांचा मेळा एक त्रिकळा दावी तैसे नवे नाम सर्व मार्गावृष्ट येथे काही कष्ट न लागते. अजपा जपणे उलट प्राणाचा तेथेही मनाचा निर्धार असे. ज्ञानदेवा जिने नामे व्यर्थ रामकृष्ण पंथ कर्मेला. धन्यवाद.